नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी व्हिडिओ काढायला सुरुवात केलेली आहे आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ खरंच छान होणार आहे.
आता जीजा जी
व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
बड़ी होगी।
तसं बरेच भाऊ आणि बहीण, मित्र, व्यावसायिक सगळे सपोर्ट करतायत, तर अजून तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
इसमें कुछ कम छोटा ही है, बड़े बड़े रहते हैं ना इसमें, बड़े रहते हैं, इसमें छोटे ही दिख रहे हैं।
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला नक्की विसरू नका आणि एखादी कमेंट टाकायला विसरू नका.
एक और मोठा दिख रहा है, बाकी तो छोटे छोटे ही है.
तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी केलेला आहे मी एका मँगो शॉपवर जाऊन. तर हे बघा, आपल्या इथं आता आंब्याचे सीझन असल्यामुळं असे सर्रास तुम्हाला आंब्याची दुकानं लागलेले दिसतात.
चार बजे तक आता हूँ.
तर हा एक सिजनेबल बिझनेस आहे. यामध्ये तुम्हाला आंब्याच्या सीझनमध्ये आंबे तुम्ही होलसेल खरेदी करून घाऊक विकरू विकू विकरू विकू विकू शकता.
कहाँ कोकण से आए? हापुस. ठीक है, आता हूँ जीजा जी को लेके.
तर हे बघा, अशा रीतीने तुम्ही स्टॉल वगैरे लावून किंवा शॉपच्या समोर अशा प्रकारे ठेवून याचं विक्री करू शकता.
चार इधर दुकान है हमारा.
तर हे बघा, हे दादा कलकत्त्यावरून आलेले आहेत. वाशी मार्केटमधून ते या आंब्याची आयात करतात आणि इथे आपल्या इथे निर्यात करतात. तर अशा पद्धतीने त्यांनी शॉपचं मांडणी केलेली आहे. साधारणतः पाचशे रुपये एक पेटी, बारा आंबे एका पेटीमध्ये असतात. तर त्यांनी असा रेट आता सांगितलेला आहे.
आता जीजा जी को लेके.
आणि मोठी पेटी घेतली तर चार डझन आंबे एका पेटीमध्ये असतात.
बड़ी
साधारणतः दोन हजार किंमत सांगतात, परंतु कमी जास्त करून देतात.
कुछ कम छोटा ही है, बड़े बड़े रहते हैं, बड़े रहते हैं, इसमें छोटे ही दिख रहे हैं सब.
अठराशे ते दीड हजार, दीड हजार ते अठराशे या दरम्यान तुम्ही घेतली तर तुम्हाला ती परवडू शकते.
हम्म?
तर अशा रीतीने हा एक सिजनेबल बिझनेस आहे ज्यातून तुम्ही चांगला इन्कम करू शकता असं मला वाटले, म्हणून ही एक बिझनेस आयडिया मी तुमच्यासाठी शेअर केलेली आहे.
एक और मोठा दिख रहा है, बाकी तो छोटे छोटे ही है.
तर ही बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडला का ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हे आंबे अशा प्रकारे छान होते.
चार बजे तक आता हूँ.
मी वास वगैरे घेऊन पाहिला तर हापूस आंब्यांचा जसा वास येतो त्या पद्धतीने वास येत होता.
कहाँ कोकण से आए?
तर हे बघा, अशा रीतीने हापूस आंब्यांची स्टॉल आमच्या इथे लागलेला होता आणि तो स्टॉल तुम्हाला मी दाखवत आहे.
हापुस. ठीक है, आता हूँ जीजा जी को लेके. चार इधर दुकान है हमारा.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कमेंट नक्की करा आणि असे छान छान छोट्या मोठ्या बिझनेस आयडिया पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून इथून पुढे व्हिडिओ अपलोड झाला की तुम्ही लगेच बघू शकता. तोपर्यंत घ्या काळजी. बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.